शरीरामधलं दुसरं चक्र आहे ते आहे स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्र हे आहे नाभीच्या बरोबर चार बोटं खाली. स्वाधिष्ठान चक्र हे कशाशी संबंधित आहे माहिती आहे का आपल्यामध्ये? हा, तू सांग स्वाती, काही हरकत नाही.
जलतत्वाशी.
जलतत्व आणि अजून काय आहे सांग. आपल्यामध्ये असलेले विविध गुणधर्म त्यांना चालना मिळण्यासाठी ह्या चक्रावर काम करण्याची गरज आहे. जसं आज आपण आता वेगवेगळे सगळेजण आपण इथे गुगल मीटला भेटलेलो आहे, तर मला माहिती आहे की स्वातीमध्ये काहीतरी वेगळे गुण आहेत. मे बी तुझं कुकिंग खूप छान असेल, किंवा कीर्ती आहे तर ती मे बी हॉस्पिटॅलिटी म्हणजे त्या त्याच्यामध्ये ती छान असू शकते. स्नेहल आहे, स्नेहल काहीतरी वेगळ्या याच्यामध्ये कलागुणांमध्ये ती वेगळी असेल. तर प्रत्येकामध्ये असलेले हे विविध गुणधर्म त्याला चालना देण्यासाठी ह्या चक्राला रेकी देणं खूप गरजेचं आहे. आणि बघा, ह्या चक्राचा संबंध आहे तो तुमच्या विशुद्ध चक्राशी. तर बघा, ह्या चक्रामध्ये आहेत तुमचे अतिशय महत्त्वाचे अवयव, जे शरीर शुद्धीकरणामधले अवयव आहेत. आता शरीर शुद्धीकरणातले अवयव कुठले कुठले कोणी सांगेल का?
किडनीज,
अजून कुठले अवयव आहेत?
एक्सक्रिटरी सिस्टीम म्हणजे
करेक्ट, एक्सक्रेटरी सिस्टीम म्हणजे जे विसर्जन क्रियेशी संबंधित आहे.
विसर्जन.
जसं आपण खातो तसं विसर्जनही व्हायला पाहिजे, हो की नाही? तर विसर्जन क्रियेशी संबंधित आहे आपलं स्वाधिष्ठान चक्र. आणि जलतत्व, मग जलतत्व म्हणजे आपण जे पाणी पितो, पेय पितो, सूप्स पितो, जर आपण हे घेतलंच नाही तर विसर्जन क्रिया होईल का व्यवस्थित? नाही होणार, हो की नाही? म्हणजे ते पचनाला मदत करणारं हे जलतत्व आहे. म्हणून आपण रेकीमध्ये ध्यानात काय करतो, जलतत्वाचे खूप आभार मानतो. आणि जेव्हा सातत्याने आपण त्या जलतत्वाचे आभार मानत असतो, सायमल्टेनियसली आपण स्वाधिष्ठान चक्रातल्या सूक्ष्म ग्रंथींचं, त्याचबरोबर दोन्ही किडन्या, मग रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, त्यांचे आपण आभार मानतो. आता रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा डिरेक्टली संबंध आहे तुमच्या विशुद्ध चक्राशी.
आणि तुमच्या पिट्युटरी ग्लँडशी म्हणजे सहस्त्राहार चक्र, ज्याचा पूर्ण शरीरावर कंट्रोल असतो. तर बघा तिथे जे हार्मोन्स असतात आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये ते जर डिस्टर्ब झाले तर विशुद्ध चक्र पण डिस्टर्ब होतं. हा, हे लक्षात आला का फरक तुम्हाला? म्हणजे मला असं वाटतं कधी कधी ज्या बायकांना खूप डिप्रेशन असतं त्याद्वारे सगळ्यात अगोदर काय होत असेल तर रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम डिस्टर्ब होते. त्या बायका म्हणतात ना, कोणाकोणाला बघा पिरियड्सचे खूप त्रास होतात, त्याचे टाईमटेबल बदलतात, त्यावेळेस खूप गरज आहे आपल्या स्वाधिष्ठान चक्राकडे बघण्याची आणि जलतत्व तुमचं सक्षम करण्याची खूप गरज आहे. तर त्यावेळेस काय करायचं की आपल्या आहारामध्ये तसा पूरक आहार घ्यायचा जो स्वाधिष्ठान चक्राला नेहमी छान ठेवेल, बॅलन्स ठेवेल. मग त्याच्यासाठी तुमच्या आहारामध्ये तुम्ही काय समाविष्ट करायचं, केशरी रंगाची फळं, भाज्या. लाल भोपळा आपण बघतो, केशरी भोपळा म्हणतो आपण, लाल भोपळा आपण म्हणायला म्हणतो पण तो केशरी असतो. तर केशरी भोपळ्याचं आवर्जून तुम्ही सूप घ्या, कोशिंबीर करा, मग संत्री घेऊ शकता तुम्ही, मग अजून पपई तुम्ही इन्क्लूड करू शकता. असं नाही आहे की बाबा खूप महागच आहे तुम्हाला काही पदार्थ घ्यायचे, पपई इझिली सगळीकडे अवेलेबल असते, पपई तुम्ही घेऊ शकता. किंवा मग डाळी केशरी रंगातल्या, आपली मसूरची डाळ आहे ती तुमच्या आहारात तुम्ही इन्क्लूड करा. असे विविध पदार्थ जे केशरी रंगाशी संबंधित आहे ते तुम्ही इन्क्लूड करायचे, ज्याद्वारे तुमचे हार्मोन्स व्यवस्थित काम करायला लागतात. आणि जेव्हा आपले हार्मोन्स छान काम करतात त्याद्वारे आपली रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम छान काम करते. तिच्यावर आधारित आहे आपलं विशुद्ध चक्र. त्या विशुद्ध चक्रामध्ये आहे थायरॉइड ग्लँड, ती पण आपली छान कामा काम करायला लागते. आणि त्याच्यावर परत आधारित आहे आपली पिट्युटरी ग्लँड, जी आहे आपल्या टाळूच्या ठिकाणी, म्हणजे शरीराचा कंट्रोल घेणारी ती ग्लँड, ती पण मग छान काम करायला लागते. म्हणजे बघा किती प्रत्येक अवयव किती महत्त्वाचा आहे आणि किती काळजी घ्यायला पाहिजे आपण आपल्या ह्या सुंदर सक्षम शरीराची. आणि मग आहे आपल्या आता याचं समजा स्वाधिष्ठान चक्र. मग जसं मी म्हटलं तुम्हाला की जलतत्व, आपल्याकडे म्हणतात की पा जेवल्यानंतर एक अर्ध्या तासाने पाणी प्यावं. मग आपण जेव्हा पितो तेव्हा ते पाचक रस तसे तयार होतात आणि मग ते पचन व्हायला मदत होते. बघा आपल्या देशामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आपल्याला प्यायचं पाणी आहे. बाहेरच्या देशात आपल्याला गेलं की कळतं तिथे कोल्ड्रिंक्स खूप पितात.
पण आपण किती भाग्यवान आहे की आपण आपल्या पवित्र ह्या पावन भूमीमध्ये आहोत. आणि जलतत्व म्हणजे इडा नाडी. इडा नाडी म्हणजे आपल्या डाव्या बाजूची नाकपुडी, जी चंद्रतत्व पण म्हणतात तिला, म्हणजे शीतलता जिच्यामुळे आपल्या शरीराला मिळते. ज्यांना झोपेच्या तक्रारी असतात, झोप येत नाही, त्यांना मी सांगते की तुमची उजवी नाकपुडी बंद करा आणि झोपताना असे झोपा आणि ह्या नाडीने तुम्ही श्वास घेत राहा. काही वेळाने तुम्हाला छान झोप येईल. आणि असं मानण्यात येतं की ही जी चंद्रनाडी आहे ती चंद्रग्रहाशी संबंधित आहे. मग चंद्रग्रह आपण जेव्हा जेव्हा बघतो पौर्णिमेचा चंद्र, तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं, शीतलता मिळते. म्हणजे सूर्याकडे आपण एवढं बघू नाही शकत, पण चंद्राकडे आपण बघू शकतो. तर चंद्रग्रह म्हणजे आपल्याला असं छान वाटतं, पांढरा शुभ्र प्रकाश. मग इडा नाडीचं पण रंग कुठला आहे? पांढरा. पांढरा रंग मानण्यात आलेला आहे इडा नाडीचा. आत्ता जसं मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही केशरी रंगाचं खायचंय ते तुमच्या स्वाधिष्ठान चक्राला सक्षम करण्यासाठी, तसं चंद्रतत्व जर तुमचं कमी असेल तर तुम्ही पांढरा पदार्थ घ्यायचा आहे. मग पांढरा म्हणजे काय? फळ. मग तुम्ही केळी घेऊ शकता, ज्याद्वारे तुमचं जीवनसत्व सगळे मिळतात आणि दिवसभरात एक तरी एक केळ खावं की ज्याद्वारे तुमचं चंद्रतत्व छान काम करायला लागतं आणि तुम्हाला शांत रिलॅक्सिंग झोप लागते. म्हणजे ज्याला झोपेचे त्रास असतो त्याला मी म्हणजे मी सजेस्ट करेल की बाबा झोपण्या अगोदर तुम्ही काही अर्धा तास अगोदर एक अर्ध केळ घ्या, त्याला छान मॅश करा, त्याच्यामध्ये जिरे टाका आणि मग ते चावून चावून तुम्ही छान खा, मऊ केलेलं असं असतं. आणि मग तुम्ही चंद्रनाडीने श्वास घेत राहा की एकदम डीप स्लीप तुम्हाला अनुभव येतो. आणि आपलं रेकीचं ध्यान तर सुरूच असतं. तर चंद्रनाडीचे आपण आभार मानतो आणि त्याद्वारे आपल्याला छान झोप मिळायला लागते. आणि आत्ताच मी एक मगाशी थोडी माहिती वाचली, त्याच्यामध्ये कळालं की चंद्रनाडी ही फेमिनाईन आहे, म्हणजे स्त्रीशी संबंधित आहे. बघा, स्त्री ही कशी असते, नेहमी सतत शांत असते, तिला सहनशक्ती भरपूर असते. आणि आपण बघतो की विविध प्रकारची कामं ही स्त्री करू शकते. म्हणजे ती घरातलं सांभाळून बाहेरचं पण ती छान सांभाळू शकते. म्हणजे एखाद्या पुरुषाला जर म्हटलं की घरातलंही करायचं आणि बाहेरचंही, तर त्यांची सहनशक्ती कमी पडते, ते चिडचिड करू शकतात. तर आपण बघतो की घरातली स्त्री आहे, चंद्रनाडीशी तिचं जास्त कनेक्शन आहे. ती म्हणजे बरोबर शांतही राहू शकते, पाहिजे तेव्हा चिडू पण शकते. तर चंद्रतत्व म्हणजे चंद्रग्रहाचे आपण आभार मानतो आणि आपली इडा नाडी त्याद्वारे सक्षम राहते, छान राहते. तर अशा प्रकारे आपले स्वाधिष्ठान चक्र पण खूप महत्त्वाचं आहे.
तर त्याद्वारे आपल्याला स्वाधिष्ठान चक्र सक्षम कसं करता येईल, तर त्याच्यावर ध्यान करून बीजमंत्र वमद्वारे. उद्या आपलं चक्र आहे बुधवारी, ते असतं आपलं वम, म्हणजे जलतत्वाचे आपण आभार मानतो, ध्यानातनं आपण आभार मानतो आणि मग त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की आपलं जलतत्व उत्तम प्रकारे काम करत आहे. किंवा विसर्जन क्रिया जर कोणाच्या याच्यात बिघाड असेल, विसर्जन क्रियेत पोट व्यवस्थित साफ होत नसेल, तर जेव्हा तुम्ही आभार मानता जलतत्वाचे, शरीर शुद्धीकरण प्रक्रियेचे, चंद्रग्रहाचे, त्यावेळेस तुमचं ते स्वाधिष्ठान चक्र व्यवस्थित काम करायला लागतं. त्याची आधिदेवता आहे ब्रह्मदेव, उत्पत्तीची देवता. तर उत्पत्तीची देवता ब्रह्मदेव, त्यांना आपण नमस्कार करून ध्यानाची सुरुवात करतो, रेखीच्या ध्यानाची. आपण बघा आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण कधीच ब्रह्मदेवांचे आभार मानत नाही. मानतो का आपण? आज उत्पत्तीची देवता आपल्याला माहिती, आपल्या आईने पण सांगितलंय की ब्रह्मदेव आहेत ते उत्पत्तीची देवता आहे. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. म्हणजे या ब्रह्मांडाची जी उत्पत्ती झालेली आहे ती ब्रह्मदेवांमुळे. मग अकार तू ब्रह्मा म्हणजे आकार लांबवून आपण ओम म्हणतो आणि मग त्याद्वारे तिथे पण कंपनं तयार होतात. म्हणजे वम तर आहेच आहे, पण आपल्या ओंकारमध्ये आपण अ जेव्हा लांबवतो तेव्हा पण ब्रह्मदेवांचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात आणि त्याद्वारे काय होतं ॲक्च्युली तिथे कंपनं तयार होतात स्वाधिष्ठान चक्रामधल्या अवयवांना, आणि मग ते चक्र आपलं छान काम करायला लागतं, आपल्याला व्यवस्थितरित्या तहान लागायला लागते आणि आपलं चंद्रतत्व पण सक्षम व्हायला लागतं. म्हणजे चंद्रतत्व मी काय म्हणते की चंद्रतत्व म्हणजे असं नाही आहे की फक्त तुमची विसर्जन क्रिया, पण चंद्रतत्व म्हणजे पाहिजे त्या ठिकाणी शांत राहणं, कुठेही आपली चिडचिड न होऊ देणं. बघा जेव्हा ज्या बायकांचे हार्मोन्स डिस्टर्ब असतात त्या बायका चिडचिड्या होतात. तुम्हाला लक्षात आलं आहे का की अशा आहेत? म्हणजे इवन मेनोपॉजच्या वेळेस पण बायकांची चिडचिड खूप वाढते. का? तर ते डिस्टर्ब झालेलं असतं स्वाधिष्ठान चक्र. तर त्यावेळेस जेव्हा असं कोणी व्यक्ती असेल तर त्याला म्हणजे सांगायचं की पाणी भरपूर पीत जा, किंवा गायनेकॉलॉजिस्टकडे गेल्यावर पण ती म्हणते की पाणी भरपूर प्या.
तर हे जेव्हा आपल्याला कळायला लागतं की अरे याच्याद्वारे तर छान आपलं हे चक्रच छान काम करतं ना, मग का नाही आपल्या चक्रांची काळजी घ्यायची ना आपण, आणि का आपल्या आहाराची काळजी नाही घ्यायची? जिथे मुबलक प्रमाणामध्ये आपल्याला याच्या रिलेटेड फूड माहिती आहे. जसं मी म्हटलं की तांबडा भोपळा, तर तांबडा भोपळा मुबलक प्रमाणात असतो, आपल्याला डाळी मिळतात, सगळं मिळतात. मग ते आवर्जून आपल्या आहारात समाविष्ट करा. आपण जेव्हा सुरुवातीला जे काही आपल्या हॉबीज होत्या, आपल्याला लक्षात येईल की जनरली आपल्या याच्यामध्ये भारतामध्ये सगळ्या बायका सहसा कमी वर्किंग असतात, घराला जास्त प्रायोरिटी देतात, त्या घरातली मुलं, नवरा याला. त्यामुळे पण काय होतं, ती स्वतःकडे दुर्लक्ष करते ती बाई. तर give priority to yourself. मग ध्यान धारणा बायकांसाठी सगळ्यात उत्तम. मग ध्यान धारणा, पूरक आहार जसा आपण सगळ्यांना घरातल्यांना देत असतो तसा आपण पण स्वतः आहार चांगला घ्यायचा. आणि जेव्हा घरातला मेन खांब असलेली बाई जेव्हा सक्षम राहते किंवा पुरुष पण, तेव्हा ते घर सगळं छान, सगळे व्यवस्थित असतात. म्हणजे घरातल्या मेन बाईचं खूप महत्त्व आहे आणि पुरुषाचं पण. तुम्ही जर तुमचे चक्र छान सक्षम ठेवली तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाण्याची गरजच पडत नाही. आणि त्याच्यासाठी तुमचा आहार तुम्ही छान ठेवायचा आणि मग ध्यास घ्यायचा आपल्या ह्या उत्तम आरोग्याचा. याच्यामध्ये तुम्ही अजून काय करू शकता की बाबा ठीक आहे तुम्हाला वेळच नाही मिळत काही नाही, तर तुम्ही काही नाही पण ॲटलिस्ट तुम्ही पटकन एक पपई घ्यायची, खायला वेळ नसेल तर तुम्ही पटकन मिक्सरला फिरा, त्या पपईचा ज्यूस घ्या. ऑरेंज पटकन ऑरेंजचा ज्यूस करा, तो घ्या. गाजराचा ज्यूस घ्या, गाजर किती छान आहे तुमच्या, म्हणजे आता जे रिसर्च चालले त्याच्यामध्ये काय आहे की कॅन्सरचे जंतू तयारच होत नाहीत जेव्हा तुम्ही गाजराचा ज्यूस घेता रोज. तर म्हणून मी म्हणते always precaution is better than cure. म्हणजे आपल्याला काही होऊन मग डॉक्टरांकडे जा आणि मग ते औषधं घ्या, मग ती कडू औषधं आपण डॉक्टरांना तर काहीच म्हणत नाही, बरोबर तिथे पैसे तर देतोच एवढी मोठी फीस, आणि त्यांनी दिलेल्या त्या गोळ्या पण आपण घेतो. तर आपण आजपासून ठरवायचं की नाही, माझ्या चक्रांना मी अगदी छान ठेवणार आहे, सक्षम ठेवणार आहे. Love yourself unconditionally. आपण बघा आपलं मूल असतं, आपल्याला वाटतं ना की आपल्या मुलाला काही व्हायला नको किंवा आपल्याला काही त्रास असेल, व्याधी असेल आपल्याला. डॉक्टर म्हणतात की बाबा परंपरागत तुमच्याकडनं ते जीन्समधनंच आलेलं आहे.
अरे पण ते जीन्समध्ये तयार कसे झाले? ते जीन्समध्ये आपल्या आपण काहीतरी चुकीच्या सवयीमुळेच ते बिघाड आले ना त्यात, एकदम कसं आलं असेल? तर तुम्ही म्हणायचं की नाही, माझ्या मुलांना, कुठली आई हाच विचार करेल की मला जे त्रास होतोय माझ्या मुलांना नको, असंच म्हणते ना आई. तर मग आपण जशी त्यांच्या आहाराची काळजी घेतो तशी आधी आपल्या आहाराची खूप काळजी घ्यायची आणि खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करायचं, अग्नितत्व खूप छान ठेवायचं. जेव्हा आपण आपल्या पोटातल्या अग्नीला सांभाळतो त्याच्यावर आहे आधारित जलतत्व आणि बाकीची तत्व. म्हणून अगदी विचारपूर्वक अन्न ग्रहण करायचं, rather than starting your day with tea or coffee. कधी ऐकलंय का तुम्ही चहा पिऊन बाबा खूप छान चहा पिऊन त्यांना गरज नाही पडली कुठल्या विटॅमिन्सची गरज, गोळी वगैरे घ्यायची, असं ऐकलंय का कधी तुम्ही? आणि तेच जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये छान ज्यूस सुरू केले, छान एक दिवस तुम्ही ऑरेंजचा ज्यूस, एक दिवस छान कोथिंबिरीचा ज्यूस घ्या, जी तुमचं किडनी साफ करायला मदत करते. म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर पण म्हणतात की तुम्ही कोथिंबिरीचा ज्यूस जर एवढा रोज घेतला त्याच्याने काय होतं, फ्लश व्हायला मदत होते, किडनी स्वच्छ राहायला मदत होते. मग किती छान आपल्याकडे आयुर्वेदचा वारसा आपल्याला मिळालेला आहे. मग मी तर म्हणते की तुम्ही पण सगळे ग्रेट आहात की जे ह्या आपल्या पीस रेकी फॅमिलीमध्ये आहात. माझ्याकडनं एवढा रिसर्च होत नाही तर कदाचित तुम्ही एक एक समजा घेतलं चक्र की नाही, आम्ही आम्ही शोधून काढतो ह्या चक याच्याविषयी की बाबा शरीरशास्त्र आणि समजा एक चक्र हिने घेतलं कीर्तीने, एक स्वाती, असं तुम्ही घेतलं वाटून आणि तुम्ही म्हटलं की ह्या चक्राचं डिटेलिंग आम्ही पूर्ण काढतो आणि त्या चक्राला सक्षम कसं करायचं आम्ही त्याचे उपाय सांगतो, सगळं आयुर्वेद वगैरे पुस्तकं बघून सगळं सांगतो. तर शक्य आहे की नाही हे? जर मी पंचवीस वर्षापासून जर मी ध्यास घेतला आहे आणि मी जर तुम्हाला एवढी कळकळीने शिकवते तर मला वाटतंय की तुम्ही पण एवढं नक्कीच कराल. तर आजपासून आपण ठरवूया की अजून तुम्हाला काय ॲडिशनल माहिती मिळते का, आपल्याकडे जे परंपरागत आपल्याला मिळालेली आहे जी देण, योगासनं, पा प्राणायाम, त्याचा आपण ध्यास घेऊया, त्याच्यासोबत जोडीने आपण भरपूर रेकी घेऊया. काय आहे एवढं की बाबा प्राणायाम केल्याने प्राणाचा आयाम म्हणजे बघा ना, प्राण आपण त्याच्यामध्ये आहे प्राणशक्ती भरपूर. आज आपण सर्दी खोकला झाला असेल, काही मुद्रा केल्या किंवा आपण छान लक्ष देऊन अनुलोम विलोम केला तर निघून जाते तुमची सर्दी. आणि हा अनुभव मी घेतलेला आहे आणि त्याच्या जोडीला मी देते भरपूर रेकी. कसं सगळं व्यवस्थितच व्हायला लागतं. असं तुम्ही ठरवायचंच की नाही, माझी आंतरिक शक्ती मी आज इतकी जागृत करणार आहे की जशी मी शाळेमध्ये होते त्याप्रमाणे. तुम्ही बघा आपलं शाळेतलं वय किती छान होतं.
आपण टीचर जे सांगतील आपण तयार होतो. जसं शाडू मातीचे बाप्पा तयार होतात, गणपती बाप्पा, आहे की नाही? किती सुंदर सुंदर बाप्पा तयार होतात. आता सगळीकडे ती लगबग सुरू झालेली आपण बघतोय की. तर हे असं का होतं? तर एक पहिला लेक्चर संपूर्ण हाच लगेच तुम्ही जॉईन राहा सुजित, काही प्रॉब्लेम नाही. तर त्याप्रमाणे मी सांगते की ज्याप्रमाणे शाडू मातीचे बाप्पा तयार होतात, गणपती तयार होतात, त्याप्रमाणे बघा तुमचं हे देवाने दिलेलं सुंदर शरीर आहे आणि तुमच्या हातातच आहे की तुमचं ज्याप्रमाणे शाडू मातीला आपण आकार देतो आणि बाप्पा तयार होतात, त्याप्रमाणे तुमच्या शरीरातले जे इंटरनल ऑर्गन्स आहेत त्यांना कायम सक्षम ठेवणं हे तुमच्या हातात आहे. असं म्हणून म्हणायचंच नाही की नाही माझं वय झालं आणि मला असा त्रास होतो तसं. तुम्ही म्हणायचं की नाही, मला माहिती आहे माझं शरीर देवाने जे तयार केलं ते एकदम उत्तमरित्या मी जन्म घेऊन आलो, माझा कुठेही शरीरात बिघाड नव्हता. कितीतरी लोक आहेत की ज्यांच्या शरीरामध्ये काहीतरी जन्मजात बिघाड होऊन आलेले असतात. तर म्हणून त्या परमेश्वराचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे की भगवंता मी तुझे कितीच आभार मानू, मला इतकं छान सुदृढ शरीर तू दिलेलं आहे, सुदृढ मन दिलेलं आहे, माझी विचारशक्ती बुद्धी इतकी छान आहे की चांगलं काय आहे वाईट काय आहे ते पण मला कळतंय. तर अशा प्रकारे आपल्या शरीरामधलं दुसरं चक्र स्वाधिष्ठान चक्र, जे विसर्जन क्रियेशी संबंधित आहे, जलतत्वाशी संबंधित आहे, तर भरपूर छान जलतत्वाला सक्षम ठेवा, भरपूर पाणी प्या, सूप्स घ्या. ह्या दिवसामध्ये भरपूर सूप असतात, त्यातनंही तुम्हाला जलतत्व मिळतं. आणि आवर्जून पाण्याची बाटली आपल्यासोबतच ठेवायची आपण जिथे बसलेलो असतो तिथे, की तुम्हाला लक्षात येईल की तुमचं शरीर शुद्धीकरण छान होतंय. जेव्हा रेकीची दीक्षा दिल्यावर तुम्हाला लक्षात येतं की तुमचा घसा खूप कोरडा पडतो, तर त्यावेळेस ते मास्टर असतात आपले रेकीचे मास्टर, ते आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि त्यामुळे आपल्या घशाला प्रचंड कोरड पडते. आणि तुम्ही बघता की रेकी लेवल वन झाल्यानंतर आपली तहान खूप वाढलेली आहे. रेकी लेवल वन झालं, टू असू द्या, कुठलाही स्तर असला तरी तहान खूप वाढते, कारण ते मास्टर कामाला लागतात की तुमचं शरीर शुद्ध करून घेण्यासाठी. तर असं आपलं स्वाधिष्ठान चक्र शुद्ध ठेवा सगळ्यांनी आणि त्या ब्रह्मदेवांचे अगदी जरूर आभार माना आणि या सृष्टीचे आभार माना, चंद्रग्रहाचे खूप आभार माना, जलतत्वाचे, पवित्र नद्यांचे खूप आभार माना. आणि आपलं हे शरीर एकदम सक्षम ठेवा. मग चंद्रतत्व म्हणजे इडा नाडीचे सतत आभार माना. आणि खूप महत्त्वाच्या नाड्या आहेत शरीरामधल्या, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना नाडी. याच्यावर आहे आपलं पूर्ण शरीरशास्त्र. अशा कधीही तुम्हाला नाड्या दिसणार नाहीत, पण ह्या नाड्या चालू आहेत. मग त्यांना आपण सक्षम करतो ह्या रेकीच्या ध्यानाद्वारे. तर त्याला जोड द्यायची आहे छान व्यायामाची आणि त्याद्वारे प्राणायाम, आणि मग आपलं हे शरीर एकदम छानरित्या काम करायला लागतं. <clears throat> तर शरीरातलं दुसऱ्या चक्राविषयी आपण माहिती बघितली. तर सगळ्यांनी खूप काळजी घ्यायची आणि बीजाक्षर वमचं उच्चारण करायचं जेव्हा आपल्याला या चक्रामध्ये बिघाड जाणवतो. जसं आपण म्हणतो की किडनी स्टोन झाले किंवा आपले विविध आपल्यातले जे गुणधर्म आहे, आपल्याला वाटतं की अरे मी शाळेत असताना तर हे करायचे ते करायचे आणि आता माझ्याकडनं होत नाही आहे, त्यावेळेस सुरू करायचं स्वाधिष्ठान चक्राची साधना आणि जलतत्वाचे आभार मानायचे आणि वम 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 उच्चारण करत राहायचं. तर हे <clears throat> नक्की सगळ्यांनी वमचं उच्चारण करत राहा आणि स्वाधिष्ठान चक्राचे, जलतत्वाचे, चंद्रतत्वाचे आभार माना.